आपण आता तासगावचे काँग्रेस भवन येथे ज्योतिराम जाधव माजी सैनिक आहेत अध्यक्ष आहेत सांगली जिल्हा किसान काँग्रेस पक्षाचे आहे त्यांचं रोहित पाटील आमदार राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे तासगाव कोठेमकाचे येथे निवडून आलेले आहेत की यांनी ज्योतिराव बाप्पा जाधव हे उपोषणात माहिर आहे तेरावा उपोषणाचा त्यांनी इशारा दिलेला आहे याबाबत त्यांनाच आपण विचारूया की ज्योतिराबा आपांना की आप्पा काय विषय काय आहे नक्की नमस्कार विषय असा आहे की राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहताय सोशल मीडिया असो अथवा टी व्ही चॅनल असो की आमदारांनी आमसभा घेण्याचा सपाटा लावलेला आहे परवा माड्याला झालेला आहे आता मुंबईलाही एक दोन ठिकाणी झालेला आहे त्या पद्धतीनं आमसभा म्हणजे काय कोणावरती टीका टिप्पणी नाही जे जनतेचे स्थानिक जनतेचे प्रश्न आहेत आपल्या तालुक्यातले जे प्रश्न आहेत आपल्या मतदारसंघातले जे प्रश्न आहेत ता ते मतदारसंघातले प्रश्न जनतेने त्यांच्यासमोर येऊन आता जसे उदाहरण मी तुम्हाला सांगतो निवेदनामध्ये आपण सोळा सतरा आमदार महोदयांना जे निवेदन दिलेलं आहे त्या सोळा सतरा समस्या आपण मांडलेल्या आहेत शेतकऱ्या शेतकऱ्याच्या सामान्य जनतेच्या निगडीत आहेत जसं राशन कार्डला गेलं तर एका एका सामान्य माणसाला पन्नास पन्नास वेळा हेल्पट घालावे लागतात आणि पाच पाच सात सात महिने जर राशन कार्ड मिळत नसेल तर यासारखे दुर्दैवी घटना कुठली होऊ शकते का मला सांगा मग तिथं तहसील कार्यालय असो बाकी तुम्ही तरुण बर्बाद व्हायला लागलेले आहेत आज तुम्ही बघताय परवाच मी तासगावमध्ये कुळी गल्लीमध्ये गेलो होतो टायर पंचरच्या तिथं तर तिथं मटक्यासाठी लाईन लागलेली आहे आज तुम्ही कुठल्याही फाट्यावरती जावा तर आमच्या गावाच्या शेजारचा बलगुडे फाटे असू द्या नाहीतर आणखीन कुठला फाटा असू द्या अवैध त्या हॉटेलमध्ये आणि ह्याच्यामध्ये अवैध दारू विक्री क्वार्टर विक्री चालू आहे हे असे प्रश्न हे आहेतच आहेत शिवाय आपण पाठीमागे एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर उपोषण केलेलं होतं आपण उपोषण केल्यानंतर एक हे झाले पंचनामे झाले होते अतिवृष्टीचे ते पंचनामे झाल्यानंतर सहा कोटीचे सर्वसाधारण पंचनामे झाले त्याच्या अजून शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत ते आमदारांनी बाबा विधानसभेत भांडण ते पैसे आणायला पाहिजेत हे आमदारांचं काम आहे हे अशीच स्थानिक कामं आहेत भरपूर काम आहेत जे आमदारांनी करायला पाहिजेत ते आहेत आमदार वारंवार सांगतात मी रोजगार आणू इकडून रोजगार आणू तिकडून रोजगार आणू बऱ्याच वेळा त्यांनी सांगितलं बरोबर पण सध्या सुदगिरणीत जवळजवळ तीन साडेतीनशे कामगार राबले असते त्यांना पगार मिळाला असता आज ते भांगलायला चाललेले आज ब डी प्रश्न वारंवार तुम्ही जग जाहीर केलेलं आहे की के निवडणुकीपूर्वी पोस्टरही तुम्ही लावली की आम्ही एम आय डी आणली म्हणून ती एम आय सा डी काय चालू आहे लोकांचा पुराना हाताने काम द्या ना हा प्रश्न जे मुद्दे घेऊन आपण जे हे झालेला आहे बाकी वारसाकाच्या नोंदी असतील म्हणा पानंद रस्ते असतील बरोबर आहे दूध दराचा प्रश्न आहे बाकी सांगली जिल्ह्यामध्ये सॉरी बाकी ह्याच्यामध्ये दूध दर वाढलेला असतो पण आमच्या सांगली जिल्ह्यात अथवा तासगाव तालुक्याचा शेतकऱ्यावर अन्याय होतोय उसाच्या बाबतीत तसं आहे ऊस पिटवून नेला जातो ऊसामध्ये हंटलं जातं आमच्यात कारखाने म्हणजे काय सारी परिस्थिती वाईट झालेली आहे नाही आप प्रश्न असा आहे की आज आपण काँग्रेस भवनमध्ये बाईट त्याची देत आहे किंवा पत्रकार परिषद तुम्ही आता काँग्रेस भवनमध्ये केली की सहयोगी प पक्षातले आहेत ना रोहित पाटील बघा सहयोगी पक्षातले जरी असले काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना जरी आघाडी असली तरी हे जे प्रश्न आहेत हे सामान्य नागरिकांचे प्रश्न आहेत आमच्या दोघांची आघाडी आहे आता आमच्या दोघांची युती आहे आता आमची दुश्मनी आहे म्हणूनच मांडायचे आणि आघाडी आहेत म्हणून मांडायचं ना हा प्रश्न चुकीचा आहे कुणी त्याला वाचा फोडली पाहिजे एका घरात जर दोघंजण भाऊ राहतो जर एक भाऊ चुकीचं काम करी तर दुसऱ्या भावानं त्याला म्हटलं पाहिजे हे प्रश्न कुठेतरी मांडले पाहिजे आता निवडून आल्यापासून अजूनही आमसभा नाही मध्यंतरी त्यांच्या रोहित पाटलांच्या मातोश्री निवडून आल्या होत्या त्यावेळी सुद्धा आमसभा नाही आताही नाही किती वर्ष झालं तालुक्यात आमसभा नाही बघा जुने जारखानांच्या मते मित्र आर्मीतून रिटायर होऊन मला एक वर्ष झाली जुने जारखानांच्या मते आ, दिनकर आबांच्या काळात आमसभा झालेले होता असं म्हटलं जातं आर आबा असतील त्यानंतर कैलासवारी आबा असतील अथवा सुमनवहिनी असतील यांच्या काळात मला वाटतं एक पंचेचाळीस वर्ष झालं आमसभा झाली नाहीत असे जुने जाणकार म्हणतात काही लोकं विचारतात आमसभा काय आहे हे तर तू आम्हाला सांगा चालू माहीतच नाही आमसभा आमसभा काय असते हे जनतेला माहीत नाही आणि मला एकच म्हणायचं आहे की मी तुम्हाला त्या रोहितदाना त्याचा ड्राफ्ट त्यावेळेला निवेदन तयार केलं नव्हतं तुम्ही ओके म्हणून लिहिलं तिथं ओकेचा अर्थ काय समजायचा मी तुम्हाला परत टेक्स्ट मेसेज टाकला आहे की ते निवेदन टाकल्यानंतर तुम्हाला या तालुक्यात शेक आहे तुमचा शौक असेल क्रिकेट खेळायचा तुम्हाला क्रिकेट खेळायचा वेळ आहे पण सामान्य जनतेचे प्रश्न सोडवायला तुम्हाला वेळ नाही तुम्ही निवडणुकीपूर्वी बॅटऱ्या लावून द्राक्षबागेमध्ये फिरत होता सामान्य जनतेचे प्रश्न सोडवत होता आता निवडून निवडणूक झाली निवडून आला तुम्ही मग आता जनतेचे प्रश्न त्याच पद्धतीनं त्याच ताकदीनं त्या स्पीडनं का तुम्ही सोडवत नाही आज द्राक्ष बागायतारांचे प्रश्न मी निवेदन प्रत्येक वर्ष दोनशे कोटी पाचशे दोनशे कोटीला महाराष्ट्रात तर पाच पंचवीस कोटीला आपल्या तालुक्यात गंडवलं जात आहे आज काल परवाच पुडारीच्या चव्हाणनी बातमी दिलेली आहे आपल्या तालुक्यात मला वाटतं एक सव्वा दीड कोटीला काहीतरी लुटलेलं आहे मग ह्याला कुठेतरी पोलीस प्रशासन आणि बाजार समितीने कुठंतरी येऊन हे केलं पाहिजे तीन मार्चच्या उपोषणावर ठाम हो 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 अजूनपर्यंत आमदाराकडून अथवा त्यांच्या स्वीसहाय्यक कोणी सहाय्यक असतील लेखी कुठलं उत्तर आलेलं नाही फोनवर उत्तर दिलेलं नाही किंवा आता वेळ नाही आपण अधिवेशन झाल्यानंतर आमसभा घेऊ असंही काही नाही कोणतेही उत्तर दिलेलं नाही त्यामुळं आपण उद्या तीन तारखेला सोमवारी अकरा वाजता मान्य तहसीलदारांच्या कार्यालयापुढं अमर उपोषण बसत आहोत जोपर्यंत निर्णय लागतो सावळांचा जो, ला जो प्रश्न आहेरनिवरा आहे खूप वर्ष झालं की सावळला पोलीस स्टेशन व्हावं ही सगळ्यांचीच अपेक्षा आहे दिवंगत <coughs> नेते आर आर पाटील आता ते वारलेल्या माणसांच्यावर टीका करू नये आपली म्हण आहे मराठीत पण आर आर बाबांच्या बी काळात ते पोलीस स्टेशन झालं नाही नंतरही झालं नाही आता बी नाही काहीच नाही काय आहे म्हणाय तुम्हीच म्हणला कीर्तीचा स्वर्ग कोणाला कोणला विनला आपला बरोबर आहे ना मेलेल्या मेले माणसाची कीर्ती करायची असते आपल्याला त्यांना वाईट बोलायचं नाही वाईट बोलायचं नाही ते म्हणत होते पण आज तुम्ही जर जवळ आपल्या पलूस तालुक्याला बघितलं तर भिलवडी आहे कुंडल आहे बरोबर दोन पोलीस स्टेशन पलूस आहे पोलीस स्टेशन आहे दोन तीन पोलीस स्टेशन आहेत इस्लामपूरला पण परिस्थिती तेच आहे मग आपला तासगाव तालुका भौगोलिकदृष्ट्या फार मोठा आहे जवळजवळ अडुसष्ट आणि एक नगरपालिका एकोणसत्तर गाव आहे लोकसंख्याही भरपूर आहे बरोबर आहे का पोलिसांची संख्या पोलिसांची संख्या कमी आहे त्यासाठी पोलीस स्टेशन दुसरं पाहिजे का तर शंभर टक्के एक सावळजच नव्हे तर आणखीन एखादा असायला पाहिजे मनी राजुरी वगैरे तासगाव अथवा आणखीन कुठंतरी असे दोन तीन पोलीस स्टेशन पण आपल्या तासगाव तालुक्यात पाहिजेत ही मागणी जी चालू आहे ती योग्य आहे आणि त्याच्यावरती पण रोहितदादाने लक्ष द्यावं असं अधिवेशनामध्ये त्याने आवाज उठवावा असं मी त्यांना विनंती करतो आहे शिवाय सुदगिरणी चालू करावी असं विनंती करतो आहे बद्दल तुम्ही जे आश्वासन जनतेला दिलेले आहे ते लवकरात लवकर पूर्ण करायत तुम्ही अधिवेशनामध्ये पायऱ्यावर बसा नाहीतर तिथे उपोषणला बसा पण अधिवेशन झाल्यानंतर त्याच्यावरती काहीतरी निर्णय घ्या असं मी दादा इथून आपल्या चॅनलच्या मार्फत मी विनंती करतो आज आपण तुम्ही पोटतिळखीने अक्षरशः सांगताय की रोहित पाटलांना की आमसभा घ्यावी पण त्याचं ते उत्तरच तर दिलं नाही प्रशासनाने उत्तर दिलं नाही आढावा बैठक जर घेतल्या तर रोहित पाटील पत्रकारांना बोलवत नाहीत की दुर्दैव आहे खरं तासगाव तालुक्याचं आणि कवठेमाका तालुक्याचं तर याच्यासारखं तुम तुम्ही तर भारताची सेवा करून परत आलेलं आहे बाँड्रीला भारताची सेवा करायला तुम्ही होता त्यानंतरसुद्धा जर हो है। ही अपेक्षा जर आमदारांच्याकडनं जर होत असेल तर दुर्दैवी गोष्ट आहे ह्यांचे प्रश्न असे आहेत की बाबा नो शेतकऱ्यांच्या निगडीत आहेत की यांच्या एकही प्रश्न जी मांडला आहे ती ती घराच्या ह्यांच्या वैयक्तिक घरासाठी नाही ज्योतिराम बाप्पांच्या घरासाठी नाही तरी आमदारांनी कुठंतरी ती आमसभा घ्यायलाच पाहिजे किंवा बाबा नो हे तासगाव तालुक्यातल्या जनतेलाच माहीत आहे की आमसभा म्हणजे काय तरी आमसभा म्हणजे पंचायत समितीच्या देखरेखीखाली आमसभा होत असते अडुसष्ट गावातील लोक तिथं येत असतात की कोणाचे काय प्रश्न कोणाचे काय प्रश्न ते प्रश्न आहेत काय पाणंद जे आहेत काय पोलीस स्टेशन सावळ जावं हे प्रश्न आहेत पण आमदार सोडवण्यात मग्न न नाहीच असं ह्यांचं जोतिरा ज्योतिराव बाप्पांचं मत आहे की क्रिकेट खेळायला जो रोहित पाटलांना वेळ आहे पण सामान्य जनतेच्या प्रश्नाकडं दुर्लक्ष करत आहेत असं ऋतुराम आपांचं म्हणणं आहे <laughs> राजू थोरात स्टार महाराष्ट्र न्यूज तासगाव सांगली